टाकरखेडा या गावात शाळेकरिता राखीव असलेल्या जागेवर एका जणाने अतिक्रमण केले आहे. सदर अतिक्रमण काढण्यात यावे अशी तक्रार yawal तहसील कार्यालयामध्ये दिनांक 22 march शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटाला एकाने दिली आहे. टाकरखेडा या गावात जिल्हा परिषदच्या शाळेकरिता राखीव जागा आहे. या जागेवर बाळू पंढरीनाथ चौधरी यांनी अतिक्रमण केले आहे. एकूणच जिल्हा परिषदची शाळा असलेल्या या जागेवर अतिक्रमण केल्यामुळे शाळेसाठी आता जागा राहिलेली नाही, तेव्हा सदर जागेवरील अतिक्रमण काढण्यात यावे अशा मागणीचे निवेदन yawal तहसील कार्यालयामध्ये निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे दयाराम राजाराम चौधरी राहणार टाकरखेडा यांनी दिले आहे. तातडीने सदर अतिक्रमण काढण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road hotel भाग्यश्रीच्या समोर दिशा कौशल्य विकास संस्था yawal.